तिकडे अनंतच्या खोलीत अनंत आणि अंकिता आज खूप खुश होते. आज आयुष रुपालीला बघून माझ्या मनाला ना खूप शांती मिळाली बघा. अगदी बरोबर बोललीस. मला वाटलेलं हे आता लंडनहून आल्यावर काय नवीन प्रकार उघडकीस येतोय कुणास ठाऊक, पण सगळं सुरळीत झालं. आयुषचं आयुष्य मार्गी लागलंय आता. हो ना, अगदी माझ्या मनातलं बोललात बघा तुम्ही. रुपालीने खूप सुंदररित्या सगळं निस्तरलंय आणि आयुष आणि क्यूलाही सांभाळलंय, हो ना? अंकिता एक सुस्कारा सोडत म्हणाल्या. अनंत अंकिताला बरोबर म्हणालीस असं बघतात. पण काय हो, तुम्ही आयुषला आज उगाच नको ते प्रश्न विचारून अस्वस्थ का केलात? अनंत गालातच हसत म्हणाले, अगं मी तर विसरलोच, त्याला प्रश्न विचारले आणि तुला त्रास झाला. माफ करा सरकार, तुमच्या लाडक्या सुपुत्राला मी त्रास दिला. अनंत कान धरत म्हणाले, अहो माफी काय? अगं ते बघ, आयुष अजूनही किती निरागस आहे ना, त्याला छेडायला आवडतं म्हणून. आणि तू बघितलंस का, आयुषला प्रश्न विचारले आणि तो निरुत्तर झाला की रुपाली कशी त्याच्या बाजूने उत्तर देत होती. <laughs> तेच आवडत होतं म्हणून आयुषला सोडावंसच वाटत नव्हतं. त्यांच्यातला तो समंजसपणा. अनंत आणि अंकिता दोघंही हसतात. बराच वेळ ते गप्पा मारत असतात. रात्रभरीच झाली होती. अनंतचा डोळा लागू लागतो. झोप आता, तुला झोप येत नाहीये का? नाही ना, आज इतक्या दिवसांनी आपण सगळे एकत्र होतो. इतका आनंद होता ना या सगळ्या गोकुळात माझ्या. मला हा दिवस संपूच नये असं वाटत होतं. असं म्हणत अनंत झोपी गेले. काही वेळाने दारावर कोणीतरी टकटक करतंय म्हणून आनंद चिडून बघायला उठतो. हा आयुष ना मला कधी निवांत झोपूही देईल की नाही काय माहीत देवा. स्वतःशी पुटपुटत तो दार उघडतो. समोर अनंतला बघून तो बुचकळ्यात पडतो. बाबा तुम्ही? आणि इतक्या रात्री काय झालं? अरे हॉस्पिटलला जायचंय आनंद, लवकर चल. अनंत जरा चिंतित स्वरात म्हणाले. पण काय झालं बाबा? आई ठीक आहे ना? कुठे? अरे हो, तू प्रश्न नको विचारूस, निघ लवकर. अनंत त्याच्यावर ओरडत म्हणाले. आनंद गोंधळलेलाच असतो, पण अनंतच्या चेहऱ्यावर गांभीर्य बघून तो पटकन शर्ट घालून त्यांच्या सोबत निघतो. नेमकं काय झालं असेल हा विचार आनंदला सतावत असतो.
आनंद अनंतसोबत घाईघाईने हॉस्पिटलला जायला म्हणून बाहेर पडतो. लिफ्टमध्ये गेल्यावर आनंद परत विचारायचा प्रयत्न करतो, अ बाबा काय झालंय? हॉस्पिटलला का जातोय आपण इतक्या रात्री? काही सांगाल तरी? अरे आपत्कालीन परिस्थिती आलीये, सांगतो सगळं, चल. आनंद गाडी काढतो. गाडीत बसल्यानंतर अनंत आनंदला सांगतात, सिटी हॉस्पिटलला चल. आनंद नुसतंच मान हलवतो. अनंत मागे वळून अंकिताकडे बघतात. ती नजरेने त्यांना काळजी करू नकोस असं बघते. बाबा मला काही कळेल का काय झालंय? सांगा ना काहीतरी. अनंत एक सुस्कारा सोडत म्हणतात, अरे आत्ताच फोन आला होता हॉस्पिटलमधून. माझी म्हणजे आमची मैत्रीण आहे ना ललिता, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. तुमची मैत्रीण राहते इथे मुंबईत आणि मला कसं माहीत नाही? कधी आल्या का नाहीत ते आपल्याकडे? अनंत आपल्याच विचारात मग्न होते. त्यांच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. ते बघून आनंद देखील शांत बसतो. काही क्षणांनी तो अनंतच्या हातावर हात ठेवत त्यांच्याकडे बघत म्हणतो, बाबा काळजी नका करू, होईल सगळं ठीक. हं? हॉस्पिटलला पोहोचल्यावर ते रूमची चौकशी करून त्यांना भेटायला गेले. पेशंटच्या आजूबाजूला बरीच यंत्र लावली होती. त्यांना आलेलं बघून त्यांच्या चेहऱ्यावर इतक्या वेदनेतही लगेच एक छान स्माईल आली. मला विश्वास होता तू येशील, त्या अनंतकडे बघत म्हणाल्या. अनंत त्यांच्या शेजारी जाऊन खुर्चीत बसतात. तिला प्राणवायू लावलेला, सलाईन लावली होती. अशक्तपणा खूप आला होता. हातावर सुरकुत्या आल्या होत्या. इतक्या सगळ्या यंत्रांनी घेरलेलं बघून, त्यांना अशा अवस्थेत बघून अनंतच्या डोळ्यात उदासीनता झळकली होती. काय ग, काय हाल करून घेतलेस हे? अनंत त्यांच्या हातात हात घेत म्हणाले. त्या मग प्राणवायूचा मास्क काढत म्हणतात, झाली रे आता, सगळं संपलं, जायची वेळ आली. आनंद अंकिता त्यांच्याकडे बघतात. त्यांचे डोळे पाणावलेले असतात. त्याही आनंदकडे बघतात. तितक्यात अनंत त्यांना काही बोलू नकोस असा इशारा करून प्राणवायूचा मास्क चढवायचा प्रयत्न करतात, पण त्या मात्र प्रतिकार करत असतात. <laughs> तू आलायस ना आता, तुला पाहिलं, माझं आयुष्य तसंही वाढलंय रे.
त्यांना आता दम लागू लागतो. अनंत त्यांचं काहीही न ऐकता परत मास्क लावू लागतात. त्या थरथरत्या हातांनी थांब असं म्हणतात. अरे बोलू तरी दे रे मला. कदाचित आज नाही बोलू शकले तर परत कधीच नाही बोलू शकणार. काही सांगायचं आहे तुला, प्लीज आज फक्त ऐकून घे. हां, अगं अशी काय करतेस? तुझ्यासोबत कोण आहे इथे? मुलाला कळवलंय, येतोय तो आता, कॅलिफोर्नियाला असतो ना. म्हटलं तुझी आठवण आली, तुला शेवटचं भेटून घ्यावं वाटलं म्हणून तुला कळवायला सांगितलं. अनंत मान हलवत त्यांना आराम कर म्हणतात. अनंता रे बोलू दे ना आज, हे ओझं आपल्या मनावर घेऊन नाही रे जाऊ शकत मी. अनंत आपले डोळे बंद करत तिला बरं ठीक आहे बोल असं म्हणतात. तुला माझी आठवण नाही करे आली? आठवण आलीच असेल नाही कसं, हो ना? मग शोधलं का नाहीस रे मला? कधी बोलावंसं नाही वाटलं? पण मला तू कसं शोधलं असतंस ना? कॉलेजच्या शेवटच्या दिवशी बघितलं होतं तुला, त्यानंतर आपला काही संपर्कच नाही आला ना? असं नको बघूस. हो, मी त्या दिवशी बघितलं होतं तुला अखेरचं, लांबूनच बघितलं होतं, त्यामुळे तुला नसेल माहीत. त्या त्या दिवशीच बोलायचं होतं खरं तर मनातलं, त्यासाठीच आले होते रे, तुला शोधत आले होते. पण खरं त्या दिवशी तुला अंकिताचा होताना पाहिलं आणि आपल्या भावनांना आवर घातला. तुझ्या आयुष्यातून निघून गेले ते परत न येण्यासाठीच. अनंत त्यांच्याकडे काय बोलतेस तू असं अविश्वासाने बघतात. त्यांच्या डोळ्यांच्या किनाऱ्यातून पाणी वाहू लागलं होतं. अनंत ते पुसतात आणि काय बोलतेस असं परत म्हणतात. नाही आ, मला काहीच पश्चाताप नाहीये रे, ईर्ष्या पण नाहीये. तुम्हा दोघांना आनंदात बघून मी खूप खुश आहे. आणि हो, <laughs> तू असंही नको समजूस की मी तुझ्या सुखात कधी सहभागी नाही झाले. मला तुझ्या आयुष्यातल्या घडणाऱ्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे. हो, शेवटी तुझी बालमैत्रीण होते ना. मी नेहमीच होती तुझ्यासोबत आणि नेहमी यापुढे देखील असेल तुझ्यासोबत अनंत काळासाठी. हो हो रे, माझं प्रेम काही तू सोबत नाहीस म्हणून कमी नव्हतं झालं. मनात नेहमी सोबत होतास माझ्या. मला तुझ्या आयुष्यातल्या सगळ्या घडामोडी <coughs> माहिती आहेत. अनंतला आता इतकं भरून आलं होतं की शब्द निघत नव्हते. कसं म्हणून ते इशारा करतात. <laughs> तू पण ना खूप नासमज आहेस रे. आता फेसबुक नाही का रे आलं? <laughs> हा, पण मी तुला ब्लॉक करून ठेवलं होतं इतके दिवस, कारण तुझी फ्रेंड रिक्वेस्ट आली असती तर मी ती धड ॲक्सेप्टही नसते करू शकले रे, आणि रिजेक्टही नसती करता आली मला. <laughs> तू तू समजू शकतोयस ना? <laughs> पण मी मात्र तुझे सगळे अपडेट इथे घेत होते. कधी शोधलंस का रे मला तू तिथे? हां? अनंत हसायचा प्रयत्न करतात. खूप ग. मुलांनी जेव्हा अकाउंट उघडून दिलं, म्हणाले जगाच्या पाठीवर कुठेही असलेल्या व्यक्तींसोबत आपण बोलू शकतो इथे. मग हे सगळं समजल्यानंतर पहिलं तुलाच शोधलं होतं. पण मला तुझं सासरचं आडनाव नव्हतं माहीत ना. तू कुठे आहेस, काय करतेस, तुझं आडनाव काय आहे, त्यामुळे नाही सापडलीस. त्याही मग हसण्याचा प्रयत्न करतात. <laughs> मी पाठवलीये तुला फ्रेंड रिक्वेस्ट, ॲक्सेप्ट करशील ना? अनंत आपला चेहरा दुसरीकडे फेरून घेत आपले अश्रू लपवण्याचा प्रयत्न करतात. <laughs> हे सांग ना, करशील ना रे ॲक्सेप्ट? अनंत एक टक त्यांच्याकडे त्यांच्या डोळ्यात बघत राहतात. डोळ्यात पाणी तरळत होतं. शेवटी ते आपले डोळे बंद करतात, अश्रूंना वाहू देतात. एक मोठा श्वास घेत त्यांचा हात आपल्या दोन्ही हातांमध्ये घेतात आणि मान हलवून हो म्हणतात. ते परत त्यांच्याकडे वर मान करून बघतात. त्यांचा काहीच प्रतिसाद येत नसतो.
ललिता! अनंत आर्त आवाजात हाक मारतात. ललिताने आपले प्राण त्यागलेले असतात. आनंद आणि अंकिता तिथेच स्तब्ध उभे होते. दोघांचंही मन भरून आलं होतं.